नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. पाकिस्तान आपल्या दहशतवादी कारवाया थांबवत नाही तोपर्यंत शिवसेनेची पाकिस्तान विरोधी भूमिका कायम राहील. याच भूमिकेतून आज होत असलेल्या पाकिस्तानच्या माजी मंत्र्यांच्या पुस्तक प्रकाशन कार्यक्रमाला शिवसेनेचा विरोध आहे, असं शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी स्पष्ट केलं. पाकिस्तानचे माजी परराष्ट्रमंत्री खुर्शीद कसुरी लिखित पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आज मुंबईत होत आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. शिवसेनेनं पाकिस्तान विरोधातलं आंदोलन मागे घेतलेलं नाही असं सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या कार्यक्रमावर बंदी आणावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली. कसुरी शांतिदूत असल्याचा आव आणत आहेत, मात्र कसुरींनी भारतविरोधी भूमिका घेतल्याचे पुरावे आपण मुख्यमंत्र्यांना एका पत्राद्वारे दिल्याचं राऊत यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं. यापूर्वी आज सकाळी ऑब्झर्व्हर आणि रिसर्च फाउंडेशनचे अध्यक्ष सुधींद्र कुलकर्णी यांच्यावर अज्ञात पाच ते सात व्यक्तींनी शाई किंवा रंग फेकल्याची माहिती मुंबई पोलीस प्रवक्ते धनंजय कुलकर्णी यांनी दिली आहे. शिवसेना कार्यकर्त्यांनी चेहऱ्यावर शाई फेकल्याचा आरोप सुधींद्र कुलकर्णी यांनी केला आहे. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात आज दहा जिल्ह्यातल्या एकोणपन्नास मतदारसंघात शांततेत मतदान झालं. या निवडणुकीत पाचशे त्र्याऐंशी उमेदवारांचं भवितव्य मतदान यंत्रांमध्ये आज बंद झालं. यामध्ये चोपन्न महिलांचा समावेश आहे. अनेक मतदान केंद्रांवर मतदारांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं दृश्य दिसत होतं. मतदानाची नेमकी टक्केवारी अद्याप हाती आली नसली तरी चार वाजेपर्यंत सरासरी पन्नास पूर्णांक एकोणचाळीस टक्क्यांपेक्षा जास्त मतदान झाल्याचं वृत्त आहे. समस्तीपूर, भागलपूर, मुंगेर या जिल्ह्यांमध्ये मतदारांनी मोठ्या संख्येनं आपला मतदानाचा हक्क बजावला. विजयकुमार चौधरी आणि दामोदर रावत या मंत्र्यांचं भवितव्य आज मतदान यंत्रात बंद झालं. मतदान होत असलेल्या क्षेत्रात झारखंड आणि पश्चिम बंगालला लागून असलेल्या जिल्ह्यांच्या सीमा बंद करण्यात आल्या होत्या. जलयुक्त शिवार योजनेतल्या कामांमुळे येत्या काळात राज्याच्या कृषी उत्पादन वाढीवर नक्कीच सुयोग्य परिणाम दिसून येईल असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. जलयुक्त शिवार या प्रकल्पाचा आढावा घेण्यासाठी आज मंत्रालयात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. नरेगाच्या माध्यमातून लहान शेततळ्यांची कामं विस्तृत प्रमाणावर घेण्यात यावीत, सर्व जिल्ह्यांचं रिसोर्स मॅपिंग करण्यात यावं असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत राज्यात आतापर्यंत एक लाख वीस हजार कामं पूर्ण करण्यात आली आहेत.
दहशतवादाचा निपटारा करण्यासाठी लवकरच व्यापक आंतरराष्ट्रीय करार करण्याची गरज राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी व्यक्त केली आहे. जॉर्डनमधल्या अम्मान विद्यापीठात ते काल बोलत होते. शेजारी राष्ट्रांकडून दहशतवादाला खतपाणी दिलं जात असून या दहशतवादाचा मुकाबला भारत गेली अनेक वर्ष करत असल्याचं राष्ट्रपती म्हणाले. दहशतवादाविरोधात आंतरराष्ट्रीय व्यवस्था मजबूत व्हावी यासाठी भारत आपलं योगदान देत असल्याचं ते म्हणाले. पश्चिम आशियाई क्षेत्रात शांतता नांदावी यासाठी जॉर्डनच्या प्रयत्नांची त्यांनी प्रशंसा केली. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचं आज पॅलेस्टाईन इथं आगमन झालं. भारतासह सर्व विकसनशील राष्ट्रांचा जागतिक बँक समूहातला भांडवली हिस्सा वाढला पाहिजे अशी मागणी केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी केली आहे. ते काल पेरूमध्ये लिमा इथं जागतिक बँकेच्या विकास समितीच्या बैठकीत बोलत होते. जगाच्या आर्थिक उलाढालीमधला विकसनशील राष्ट्रांचा वाटा वाढला आहे, तो ठळकपणे प्रतिबिंबित होण्यासाठी तसंच पतपुरवठ्याबद्दलच्या त्यांच्या वाढत्या गरजा भागवता येण्यासाठी जागतिक बँक आणि आंतरराष्ट्रीय नाणेनिधीसारख्या संस्थांमधला त्यांचा भांडवली हिस्सा वाढणं आवश्यक आहे, असंही जेटली म्हणाले. जगाच्या एकूण आर्थिक उत्पन्नातला विकसनशील राष्ट्रांचा वाटा गेल्या पाच वर्षात एकोणचाळीस टक्क्यांवरून वाढून एकोणपन्नास टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे. आता या देशांमध्ये सर्वसमावेशक विकास होणं हे त्या त्या देशांबरोबरच जागतिक बँकेच्या शाश्वत विकासाच्या उद्दिष्टपूर्तीसाठीही फायद्याचं ठरणार आहे, असंही ते म्हणाले. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी भाजपाबरोबर युती करायची की नाही याचा निर्णय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे लवकरच घेतील, असं शिवसेना नेते आणि ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. कल्याण इथल्या मध्यवर्ती निवडणूक कार्यालयाचं शिंदे यांच्या हस्ते काल उद्घाटन झाल्यानंतर ते वार्ताहरांशी बोलत होते. निवडणुकीतल्या युतीसाठी भाजपाबरोबर बोलणी सुरू असून शिवसेना पक्षप्रमुखांचा निर्णय अंतिम राहील, असं शिंदे यांनी सांगितलं. येत्या एक नोव्हेंबरला एकशे बावीस जागांसाठी ही निवडणूक होत असून उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आता केवळ दोन दिवस बाकी आहेत. आर्थिक वर्षाच्या शेवटी प्राप्तिकर विवरणपत्र भरण्याऐवजी व्यापारी किंवा व्यावसायिकांनी अग्रिम कर भरावा असं आवाहन प्राप्तिकर विभागानं केलं आहे. एक कोटी नवे करदाते शोधण्याच्या आणि कर निकषांचे आयाम विस्तारित करण्याच्या दृष्टीनं विभागानं कर प्रक्रिया सुलभ करण्यासाठी ही सूचना केली. देशभरातील उद्योग आणि व्यापार संस्थांशी संपर्क साधून जागरूकता आणण्यासाठी विभागानं थेट संवाद नामक सार्वजनिक स्तरावरील चर्चेचा उपक्रम सुरू केला आहे. प्राप्तिकर विवरणपत्र दाखल करण्यात नुकसान नसल्याचा संदेश व्यापाऱ्यांपर्यंत जाणं आवश्यक असून सर्वांनी कराची रक्कम आणि विवरण वेळेत भरणं गरजेचं असल्याचं विभागाच्या वरिष्ठ आयुक्तांनी नवी दिल्ली इथं पीटीआयशी बोलताना सांगितलं.
अश्विनी नवरात्र सुरू होण्याआधी नवरात्रीच्या तयारीसाठी गोंदियामधली सर्व मंडळ आणि मूर्तिकार सज्ज झाले आहेत. गोंदिया शहरातल्या जवळपास पंचेचाळीस ते पन्नास दुर्गा उत्सव मंडळांकडून यावर्षी विविध देखावे उभारण्यात येणार आहेत. गोंदियासह संपूर्ण विदर्भात ठिकठिकाणी देखावे उभारण्यासाठी कोलकात्याहून मोठ्या प्रमाणात मंडपाचे कारागीर आलेले आहेत. त्यामुळे या नवरात्रोत्सवात भाविकांना देवीच्या दर्शनासोबतच विविध देखावेही पाहायला मिळणार आहेत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.